नमस्कार, मी pradeep_nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा, त्याच्या प्रचाराची सांगता उद्या होती आहे. 13 लोकसभा मतदारसंघामध्ये हा पाचवा टप्पा आहे. नाशिक आणि मुंबईत, नाशिकच्या पिंपळगावमध्ये मोदींची सभा झाली आणि मुंबईमध्ये रोड शो झाला. इकडे उद्धव ठाकरेंची नाशिकमध्ये सभा झाली, उद्धव ठाकरेंची सभा झाली आणि शरद पवारांची सभा झाली. पिंपळगावच्या सभेमध्ये मोदींनी असं म्हटलं, धर्माच्या आधारावर देशाचे तुकडे होऊ देणार नाही. आणि मुंबईमध्ये ते बोलताना असं म्हणाले, होट जिहाद, लव जिहाद हा शब्दप्रयोग आपण ऐकला होता, होट जिहाद मी होऊ देणार नाही, कारण सगळे इंडिया आघाडीचे लोक हे तुटून पडलेले आहेत आणि आरक्षण संपवण्याचा त्यांचा डाव आहे, असा आरोपही मोदींनी केला. या निवडणुकीत अगदी पहिल्या टप्प्यापासून संविधानावरती घाला घातला जातोय असा प्रचार इंडिया आघाडीच्या मंडळींनी सुरू केला होता. त्याचं वेळोवेळी खंडन मोदी करत होते, पण मुंबई आणि नाशिकच्या सभेमध्ये थेट मोदींनी हा डाव काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षावर उलटवलाय आणि थेट आरोप केलाय की या मंडळीचं आरक्षण संपवण्याचा डाव आहे. आता ते खुलासे करावे लागतायत. तिकडे ते असं म्हणाले की बघा, नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी निवडणुकीनंतर काँग्रेसमध्ये विलीन होतील, कारण शरद पवारांनीच तसं सूतोवाच केलंय. आता उद्धव ठाकरेंना खुलासा करण्याची वेळ आली आहे. ते म्हणतायत की बिलकुल नाही, आम्ही संघर्ष करू परंतु काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. बाबा रे, हे तू शरद पवारला सांग ना, तू बाकी लोकांना कशाला सांगतो? आम्ही काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही हे उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना सांगण्याची गरज आहे. आणि ते काय म्हणालेत, माझी गॅरंटी की मी महाराष्ट्राला पुनर्वैभव प्राप्त करून देईन. कोण म्हणते हे? उद्धव ठाकरे. कोणाची गॅरंटी? अरे बाबा, तुझा पक्ष दिवाळखोरीत गेला, तुझे वैचारिक दिवाळखोरी आहे आणि तू कसली गॅरंटी मिळवून देणार? कोण गॅरंटी मिळवून देऊ शकतो? ज्याच्यावरती विश्वास ठेवावा असा जो माणूस आहे ना, तो म्हणू शकतो की यस, माझी गॅरंटी, माझ्यावर विश्वास ठेवा. ज्या माणसाने कायमच विश्वासघात केला आणि विश्वासघातक्याची ज्यांची सख्य आहे, सोबत आहे, ते म्हणायला लागले की आमच्यावर विश्वास ठेवा. शरद पवारांचं उभं आयुष्यच विश्वासघात करण्यात गेलं. ही माझी खेळी होती असं ते पुन्हा सांगतात 4 वर्षांनी. बघा, शिवसेनेला तोडायसाठी मी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला, त्यांनी न मागता, कारण त्यांच्या दोघांमध्ये मतभेद निर्माण व्हावेत ही माझी खेळी होती असं शरद पवार उघडपणे सांगतात. आणि या खेळीला उद्धव ठाकरे बळी पडतात, तरीही ते स्वतःला शाणे समजतात. आता महाराष्ट्रातील लोकांना हे कळतंय. कोणी काही जरी म्हटलं, मोदी आले आणि शहा आले की लगेच गुजरात अमुक आदळा आपट, कोणी मानत नाही. ते दिवस गेले. लोकांना कळतं किती वर्षापासून मराठी माणूस, मराठीवरचं प्रेम या विषयावरती उद्धव ठाकरे निवडणुका लढवत आहेत आणि त्यांचा टक्का कसा घसरतो आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीची जी अवस्था कर्नाटकमध्ये झाली त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरेची अवस्था महाराष्ट्रामध्ये होती आहे. कारण विश्वासार्हता संपत्ती आहे, नवे मुद्दे नाही आहेत, तेच तेच मुद्दे मांडले जात आहेत. आणि मग लोकांना कळतं की अरे बाबा, हे बाबा हा जो माणूस आहे तो तुंतुनं त्याचं एक ठरलेला आहे. त्या तुंतुनेवाल्यांकडं दुसरं गाणं नाही आहे, एकच गाणं तो घेऊन येतोय. आता त्या गाण्याला देखील लोक रड गाणं असं म्हणतायत. बघा, मोदी नवं काहीतरी सांगतात, मोदींवर लोक विश्वास ठेवतात, जगभर त्यांचं नाव आहे. कुठं मोदी, कुठं उद्धव ठाकरे? हा काय आहे की कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली अशी अवस्था आहे. आणि या सगळ्या विषयामुळं लोकांना कळते. त्यामुळं पहिल्या 4 टप्प्यात जे झालं तेच 5व्या टप्प्यातही महाराष्ट्रात होईल आणि उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांना नक्की धोबी पछाड बसणार. पहिल्या 4 टप्प्यात जेवढा धोबी पछाड बसला नाही तेवढा धोबी पछाड शेवटच्या टप्प्यात बसणार. मुंबईतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जवळजवळ वॉशआउट. आता भिंग लावून मुंबईमध्ये शिवसेनेला शोधावं लागण्याची पाळी येते आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.